नमस्कार, माझे नाव वैभवी दिपक झाल्टे. शाळेचे नाव दीपू उच्च शाळा, जैतापूर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, स्वर्गीय किसन काका कोल्हे यांच्या स्मृतिदिनानिमित्त मी महाराष्ट्रासह देशात वाढते धार्मिक व जातीवादाचे तरुणावर होणारे परिणाम या विषयावर बोलणार आहे. मित्रांनो, लहानपणीपासूनच तुम्हा आम्हालाही शाळेची दिवसाची सुरुवात राष्ट्रगीत, ज्यात भारताचे पूर्ण गुणगान आहे, त्यानंतर भारताची प्रतिज्ञा, भारत माझा देश आहे, सर्व भारतीय माझे बांधव आहे. त्यानंतर प्रार्थना, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे असे शिकविले जाते. तरी जातीवाद का? पूजनीय साने गुरुजींनी दिलेले मानवतावादी संस्कार आपण का विसरलो? समर्थ रामदासांनी शिवप्रभूंनी समर्थ रामदासांनी महाराष्ट्र धर्म वाढविण्यासाठी मराठा तितोका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा हा संदेश ज्या शिवरायांनी रयतेला सुखी करण्यासाठी हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पाहिले, हे सर्व आपल्या आदर्श पुरुषांच्या विचारापासून. आपण हातात झेंडे घेऊन मिरवताना दिसतो, परंतु हे झेंडे कशाचे प्रतीक आहे? परंतु हे झेंडे कशाचे प्रतीक आहे? तुम्हाला माहीत आहे का? नक्कीच सांगा. प्रत्येकाला आपल्या जातीचा अभिमान वाटतो व तो का नसावा? एखाद्या दुसऱ्या जातीला कमी लेखून असणारा वृद्धा काय उपयोगाचा? आपण शाळा कौशल्यात प्रार्थना म्हणतो, माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच मुची प्रार्थना हेच मुझे मागणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे असे म्हणतो. आपण असे वागतो का मित्रांनो? याचे उत्तर तुम्ही शोधा.
जाता जाता एवढंच सांगून जाते, जाता जाता एवढंच सांगून जाते, जात कोणती पुसू नका, धर्म कोणता पुसू नका, जात कोणती पुसू नका, धर्म कोणता पुसू नका, उद्यानातील फुलास यांचा रंग कोणता पुसू नका, उद्यानातील फुलास यांचा रंग कोणता पुसू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्कीच करा. धन्यवाद.